आता बातमी आहे वारीतून. संत सोपान काकांच्या नगरीमध्ये त्यांचे थोरले बंधू ज्ञानेश्वर माऊली हे विसावलेत. आजचा माऊलींचा मुक्काम आटोपून उद्या पालखी जेजुरीच्या दिशेनं मुक्कामाकरता मार्गस्थ होईल.
ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन माझं होईल, कधी माझा
सध्या माऊलींच्या दर्शनासाठी सासवडकर तोबा गर्दी करतायत. या ठिकाणाहून खास आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवीदास राखुंडे यांनी.
पंढरीच्या परब्रह्मासी भेटावया निघाला वैष्णवांचा मेळा. संत सोपानांच्या नगरीत विसावाला ज्ञानियांचा राजा, त्याच्या दर्शनासाठी जीव कासावीस झाला माझा. असंच काहीसं चित्र संत सोपान काकांच्या या सासवड नगरीत पाहायला मिळतंय. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा पंढरीच्या दिशेने निघालेला आहे. काल रात्रीपासून संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा या सोपान काकांच्या नगरीत विसावलेला आहे. काल रात्रीचा आणि आजचा मुक्काम आटोपून उद्या सकाळी हा पालखी सोहळा पुढील जेजुरी या मुक्काम स्थळाकडे मार्गस्थ होणार आहे. आपण पाहतोय की या ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणचे भाविक भक्त जे आहेत मोठ्या संख्येनं दाखल झालेले आहेत. पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात ठेवण्यात आलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी ही मोठी रांग या ठिकाणी पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा एक दिमागदार सोहळा असतो. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन कधी होईल यासाठी या भाविकांचे पूर्ण लक्ष लागलेलं असतं, ओढ लागलेली असते की कधी ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन माझं होईल, कधी माझा माथा त्यांच्या पादुकांच्या चरणी मी ठेवील, अशी ओढ मनाला लागलेली असते. आणि आज सकाळपासूनच या ठिकाणची ही गर्दी आपण पाहतोय. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं दर्शन जे आहे ते भाविक घेत आहेत आणि या परिसरात देखील आपण पाहतोय की मोठ्या संख्येने भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कोणत्याही पद्धतीचा या सोहळ्यामध्ये अडथळा निर्माण होऊ नये, सर्वांचं दर्शन जे आहे ते व्यवस्थितरित्या पार पाडावं यासाठी या प्रवेशद्वारावरच पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. ही रांग आपण पाहतोय की यामध्ये लहान मुलापासून आबालवृद्धांपर्यंत सर्व माऊली जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी यांच्या मनाची आतुरता आपण पाहतोय. Deva Rakhunde, N D T V Marathi, Saswad.